हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळ झाली की नाश्त्याची तयारी. काय नाश्ता करायचा? पोहे दिसत आहेत ना तुम्हाला? पण हे कांदे पोहे नाही करणार आहे मी. ह्याच पोह्याचा आपण नाश्ता करूया काहीतरी. हे बघा मी काय घेतले त्यासाठी. हे मटार आहेत, फ्रोझन मटार आहेत, टोमॅटो आहे, ही बारीक चिरलेली कोथिंबीर, ही एक छोटीशी सिमला मिरची घेतली. तुम्हाला टाकायची असली तर टाका, नाही तर नका टाकू, आवडत असेल तर टाका. हे आलं लसूण चेचून घेतले मी. हे मिरची पण कुटून घेतली. आलं लसूण शक्यतो चेचून घेतलं ना ते दाताखाली छान लागतं, अगदी बारीक करण्याऐवजी. हे बारीक गाजर चिरून घेतले, किसून पण घेतलं तुम्ही तरी चालेल. हे पोहे मी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, जसे आपण पोह्याला कांद्या पोह्याला पोहे धुवून घेतो तसे घेतले. किंचित पाणी ठेवलं आहे त्यात, कारण ते मऊ व्हायला पाहिजेत लगेच म्हणून. तोपर्यंत मी बाकीची तयारी करते. हे बघा, हा एक चमचा मैदा घेतला आहे मी. एक चमचा मैदा आणि एक चमचा त्यात हे बघा कॉर्नफ्लोअर घेते. हे पोहे चांगले जरा एक दोन मिनटं मऊ होऊ द्यायचे. पोहे बघते भिजले का, चांगले मऊ झालेत पोहे. ते हाताने असे चांगले कुस्करून घेते. त्यात हे सगळं टाकून घेते. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या आवडत असल्या तर टाकू शकता. त्यात मी एक चमचा चाट मसाला टाकते.
अर्धा चमचा गरम मसाला, जिरं, हळद घातली आणि थोडंसं लाल तिखट, थोडंसं. याचा चांगला गोळा करून घेते. मीठ नाही घातलं, मीठ घालते आणि गोळा करून घेते. मीठ घातलं आणि हे जे कॉर्नफ्लोअर आणि मैदा घेतला आहे ना मी, त्यात पाणी घालून असं करून घेते आणि साईडला ठेवते. त्याच्या गाठी चांगल्या फोडून घ्यायच्या. आता हे चांगलं मिक्स करून घेते. यात तुम्ही थोडं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, बेसन पीठ घातलं तरी चालेल. मी ह्यात थोडासा रवा भिजवला होता, एक चमचाभर चमचाभर रवा भिजवलाय, तो घालते बाइंडिंग येण्यासाठी चांगलं. हे असे छान कटलेट करून घेते सगळे मी.
करून घेते सगळे मी. हे बघा, सगळे कटलेट करून घेतले मी. तुम्ही यापेक्षा लहान किंवा यापेक्षा मोठे कसे करू शकता आपल्या पसंतीने. ही मैदा आणि कॉर्नफ्लोअरची स्ल स्लरी करून घेतलेली. हा रवा घेतला आहे बारीक थोडासा. इकडे पॅन ठेवला आहे तापायला, थोडंसं तेल घालून घेते मी आणि दाखवते तुम्हाला. तुम्ही डीप फ्राय करा किंवा सॅलो फ्राय करा, जसं तुम्हाला आवडेल तसं. आपल्याला कमी तेलात करायचं असलं तरी आपण तसं करू शकतो किंवा अखंड तळून पण घेऊ शकतो. दाखवते मी तुम्हाला. हे असे ह्यात बुडवून बुडवून मी रव्यामध्ये बुडवून मग फ्राय करणार आहे. चांगल्या दोन्ही बाजू छान गोल्डन कलर होईपर्यंत भाजू द्यायचे. करपून पण नाही द्यायचं, कच्चं पण राहून नाही द्यायचं. गॅस बारीक करते मी जरा आता.
परत त्याच पद्धतीने तसेच रव्यामध्ये बुडवून जरा थोडेसे दोन्ही बाजूला परत तसेच तळून घेते. दुसरे टाकून घेते मी त्यात अजून. हे बघा, हे आपले पोह्याचे कटलेट तयार. हेल्दी पण, कारण त्यात आपण गाजर, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, मटार घातलेले आहेत, त्यामुळं भरपूर हेल्दी होतो हा नाश्ता पण. आणि रोज रोज पोह्याचंच काय करायचं, पोह्याचं काय करायचं, तर तुम्ही आपण हे असं करू शकतो. हो. कसे वाटले आपले पोह्याचे कटलेट कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.